कॉलेजवयीन तरुण तरुणीची कहाणी आहे, ती या कवितेमधनं मी म्हणतोय. तर फार्मसीवाली ती, कवितेचं नाव आहे फार्मसीवाली, फार्मावाली, ठीक आहे, फार्मावाली. तर त्यांच्या एकाच कॅम्पसमध्ये त्यांची बिल्डिंग समोरासमोर असल्यामुळे त्यांची भेट वगैरे व्हायची. हा मेकॅनिकलचा मुलगा होता आणि ती फार्मसीवाली होती. तर कविता सुरू करतो. मेकॅनिकलवाला पोर मी पोरी फार्मावाली तू, मेकॅनिकलवाला पोर मी पोरी फार्मावाली तू, बॅड बॉय म्हणते मला आली लय कर्मावाली तू. म्हणजे हा त्यांचा वाद आहे, संवाद आहे, प्रेम आहे, सगळं काही आहे. पुढे, कोण जाणे कोणी कशी दिशा दावली मला, कॉलेजात गावली अन भावली तुझी सावली मला. कोण जाणे कोणी कशी दिशा दावली मला, कॉलेजात गावली अन भावली तुझी सावली मला. सावलीत दडलेलं रूप पाहण्याचा मोह ग मला, सावली भी अतरंगी पाहून ती धावली मला. प्रेम धर्म माझा सांग कोणत्या धर्मावाली तू, बॅड बॉय म्हणते मला आली लय कर्मावाली तू. मेकॅनिकल वाला पोर मी पोरी फार्मावाली तू, बॅड बॉय म्हणते मला आली लय कर्मावाली तू. कितीही मी दूर दूर गेलो तरी ओढते मला, कितीही मी दूर दूर गेलो तरी ओढते मला, हृदयाला मोडते मग तोडते तू सोडते मला. पुन्हा एकदा घेतो. कितीही मी दूर कितीही मी दूर दूर गेलो तरी ओढते मला, हृदयाला मोडते मग तोडते तू सोडते मला. तुझ्यावर भरवसा ग इतका कसा बसला ग मला, लागली तू तोडाया तरी वाटते तू जोडते मला. वाईट हे करती तू ना चांगली कुकर्मावाली तू, बॅड बॉय म्हणते मला आली लय कर्मावाली तू. मेकॅनिकल वाला पोर मी पोरी फार्मावाली तू, बॅड बॉय म्हणते मला आली लय कर्मावाली तू. आता शेवटचा. बेसुऱ्या जीवनात सुरेल तू संगीत भासते, तू माझी प्रीत माझी मीत उन्हात शीत भासते. बेसुऱ्या जीवनात सुरेल तू संगीत भासते, तू माझी प्रीत माझी मीत उन्हात शीत भासते. हेलपाटे मारते बुलेट व दुसऱ्याच्या आज तू, हृदयाला तोडणे ही तुझी रीत भासते. फिरते बेशर्मी नग आज लाज शर्मावाली तू. बॅड बॅड बॉय म्हणते मला आली लय कर्मावाली तू. मेकॅनिकल वाला पोर मी पोरी फार्मावाली तू. बॅड बॉय म्हणते मला आली लय कर्मावाली तू. धन्यवाद, thank you.